तर्काला पटलं आणि अनुभवाला आलं तरच तुम्ही ते स्वीकारा, असं सांगणारे भगवान बुद्ध हे या जगातले एकमेव धर्मसंस्थापक आहेत. बौद्ध धर्म म्हणजे दुसरे तिसरे काही नसून जो शेतकऱ्यांचा धर्म आहे तो धर्म म्हणजे बौद्ध धम्म होय. रोहिणी नदीच्या पाणी प्रश्नावरून निर्माण झालेला वाद आणि त्यासाठीचा रक्तपात बुद्धांना मान्य नव्हता. म्हणूनच त्यांनी दुःखाचे मूळ शोधून सगळ्या जगाला दुःखमुक्तीचा मार्ग दाखविला, असे प्रतिपादन Dr. Bharat Patankar यांनी खराळे तालुका शिराळा येथे एकता विकास मंडळाच्या वतीने आयोजित केलेल्या महामानवांच्या संयुक्त जयंती सोहळा व पाणी परिषदेत बोलताना केले. भारतातला नद्याजोड प्रकल्प हा बाबासाहेबांच्या संकल्पनेतूनच पुढे आलेला आहे. पाणी प्रश्नावरच्या संघर्षाशी बुद्धांचा थेट संबंध आहे आणि म्हणूनच या परिवर्तनवादी महामानवांच्या जयंती सोहळ्यानिमित्त या पाणी परिषदेचे आयोजन करण्यात आले असल्याचे मत आरपीआयचे नेते बाळासाहेब बनसोडे यांनी व्यक्त केले. यावेळी शिराळा तालुक्याचे माजी सभापती हनुमंतराव पाटील, वसंत पाटील यांनीही आपली मनोगते व्यक्त केली. कार्यक्रमाच्या सुरुवातीला महामानवांच्या प्रतिमांसह दिवंगत पत्रकार मोहन मस्कर पाटील यांच्या प्रतिमेसही पुष्पहार अर्पण करून व दीप प्रज्वलन करून अभिवादन करण्यात आले. या कार्यक्रमासाठी विविध संघटनांचे पदाधिकारी, पंचक्रोशीतील आजी माजी सरपंच, उपसरपंच, श्रमिक मुक्ती दलाचे कार्यकर्ते, एकता विकास मंडळाचे सभाध्यक्ष विष्णू बनसोडे, अध्यक्ष सुभाष बनसोडे, सचिव विकास बनसोडे, खजिनदार राजू बनसोडे, पोपट बनसोडे आदी मान्यवरांसह ग्रामस्थ मोठ्या संख्येने उपस्थित होते.
बुद्ध जयंती आहे आणि गौतम बुद्धांचा समतेशी आणि पाण्यातल्या समतेशी सुद्धा एक ऐतिहासिक संबंध आहे आणि पाणी ही गोष्ट जीवनदायी आहे, त्यामुळं ती सर्वांना मिळाली पाहिजे. आणि त्यांच्या जीवनामध्ये शेतीच्या पाण्याच्या निमित्तानं एक प्रसंग निर्माण झालेला होता की दोन लोकशाह्यांच्या मध्ये, दोन गणसंघांच्या मध्ये पाण्याच्या प्रश्नावरून रक्तपात झालेला होता आणि गौतम बुद्धांनी त्यामुळंच सगळं त्या गणसंघ सोडला आणि दुःख मुक्तीच्या शोधामध्ये ते बाहेर पडले. हा संदर्भ पण आज होता.
त्याचबरोबर आज या भागातल्या पाणी प्रश्नाच्या बाबतीमध्ये वृत्तपत्रामध्ये ज्यांनी मांडणी केली ते आमचे दिवंगत सहकारी मोहन म्हस्कर यांचा सुद्धा जन्मदिवस आहे. या दोन्ही निमित्तानं पाणी परिषद सुद्धा आज संघटित केलेली गेलेली होती बाळासाहेब बनसोडेंनी आणि आपल्या आमच्या सहकार्यांनी. तर त्यामध्ये मुख्यतः जी चर्चा झालेली आहे त्यामध्ये आता शिराळा तालुका, कराड तालुका आणि पाटण तालुका यांची जी हा जो मुख्य कालवा आहे वारणा धरणाचा, वारणा धरणाचा कालवा, या कालव्याच्या वरच्या सगळ्या ज्या लिफ्ट योजना होत्या त्या काही आता शिल्लक नाही आहेत, म्हणजे त्या प्लॅनिंगमध्ये नाहीत. त्याच्याऐवजी नदीवरून वेगवेगळ्या ठिकाणी धरणातलं पाणी जे काही उपलब्ध आहे ते पाणी उपयोगात आणून हे फक्त कालव्याच्या वरच्या चढाकडच्या बाजूच्या शेतीला नव्हे तर डोंगराच्या माथ्यावर जी गावं आहेत त्या गावांच्यासाठी सुद्धा हे पाणी मिळालं पाहिजे आणि हे पाणी या तीन तालुक्यांच्या मधल्या डोंगर माथ्याच्या गावांना मिळालं पाहिजे, अशा पद्धतीचा लढा झाला. मंत्रालयामध्ये आचारसंहितेच्या पूर्वी त्याच्यावर एक बैठक झाली आणि निर्णय असा झाला की ही योजना राबवायची आणि त्याप्रमाणे त्याचा आराखडा करायला त्यावेळेला सुरुवात झालेली आहे. आणि आज जी काही पाणी परिषद झाली या निमित्तानं आता आचारसंहिता संपल्यानंतर याविषयी जे आराखडा करण्याची जबाबदारी ज्या अभियंत्यांच्यावर टाकण्यात आलेली आहे, कार्यकारी अभियंता आणि अधीक्षक अभियंत्यांच्यावर, त्यांच्याबरोबरची बैठक होऊन यामध्ये पैसे मागण्यासाठी जो प्रस्ताव पाठवायचा असतो आराखडा तयार करून आणि डिझाईनला मंजुरी घेण्यासाठी म्हणून तो प्रस्ताव करून घेणं आणि त्यानंतर निधीची मंजुरी करून घेणं, त्या गोष्टी वेगानं विधानसभा निवडणुका जवळजवळ लगेच येणार आहेत, त्याची आचारसंहिता सुरू होण्याच्या आधी या तऱ्हेची मान्यता, तांत्रिक मान्यता आणि निधीची मान्यता आणि निधीची मंजुरी ही घेण्याच्या दृष्टीनं सुरुवात करायची हालचाल, असाच मुख्य निर्णय आजच्या या प्रसंगी झालेला आहे.